नमस्कार, माहिती सांगा ना आपल्या मशीनची.
ते माझं नाव रिया कलाकार. ही नजराना प्रोडक्शन कंपनी आहे. ही सांगली जिल्ह्यामध्ये मशीन बनवलेले आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं जे गाव आहे भाळवणी, त्या गावामध्ये ही मशीन बनवलेली आहे. मशीनची थोडक्यात तुम्हाला मी सगळी माहिती सांगतो. ह्याचं नाव आहे उपसरपंच, मशीनचं मॉडेलचं नाव आहे. ह्याचं जी बॉडी आहे, ही जी बॉडी आहे, ही बॉडी 100% स्टीलमध्ये बॉडी आहे. ही फुटत नाही, फुटत नाही, काय नाही. कुठली मोडली, काय झालं, machine piece to piece change. आणि प्लस पॉईंट याला हे आहे की याला जी चाक बसवलेलं आहे, चाक लोखंडी आहे. आणि जी ब्लेड बसवली ती, ही ब्लेडचं इथे एक डेमो पण लावलेला आहे. ही जी ब्लेड आहे, ती ब्लेड एवढा हार्डिंग आहे की याचा आवाज ऐकून तुमच्या लक्षात येईल. खणांग ते ब्लेड म्हणजे ह्याला एक वर्षपर्यंत आमची गॅरंटी आहे कंपनीची, ब्लेडची धार सुद्धा जाणार नाहीये. एक डेमो म्हणून मी तुम्हाला सरपंच मॉडेल चालू करून धावतो. हा या स्विचवर आपण ह्या मोटरला रिव्हर्समध्ये केलेला आहे. माघारी वरणी ही प्लस बॉडी वगैरे पूर्ण ह्याची पण लोखंडी आहे. लोखंडी बॉडी असल्यामुळे फुटायचं मोडायचा विषयच नाही. गॅल्वनच्या जीपी सीटमध्ये मशीन बनवलेलं आहे. जीपी सीटमध्ये असल्यामुळे मशीन सडणार नाही. मशीनची बॉडी फुटली, धार गेली, मोटर जळली, पीस टू पीस चेंज करून मिळणार. एक वर्ष या मशीनला फुल गॅरंटी आहे. ह्याचं नाव आहे सरपंच, अगोदर दावलं ती उपसरपंच. उपसरपंचची ज्याची किंमत आहे 27,500, सरपंच आहे त्याची किंमत आहे 29,500. आता तुम्हाला आमदार मॉडेल धावतो तिकडचा.
सर, पदीचे लोक आले हो इथं.
या स्विचवर रिव्हर्स घेतला. या स्विचवर रिव्हर्स केला. हा ही वैरण गेली, ही स्विच वाटला, माघारी वैरण. याची जी वैरणची साईज कटिंग होत्या, ही 12 mm ते 15 mmच्या साईजमध्ये कटिंग होत्या. याला जी चाक बसवलाय, चाक लोखंडी आहे, हाय कार्बनची ब्लेड आहे आणि गॅल्वनमध्ये मशीन आहे. मशीन सडणार नाहीये, मशीनची धार जाणार नाहीये. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्सवर मशीन आहे. 3 HP motor. ह्याचं नाव आहे आमदार मॉडेल आहे. ह्याचं 35,500 किंमत आहे, 35,500. त्यानंतर आम्ही खासदार मॉडेल बनवलेलं आहे. खासदार मॉडेल पण तुम्हाला दावतो, ते पण एक मजेदार मशीन बनवलेलं आहे. आता इथून इथं कुट्टा तिकड साईडला जाणार आहे त्याचा. तुम्ही इथंच उभा राहा साहेब. इथून ती कुट्टा तिकडपर्यंत जाणार आहे.
हा या दांडक्यावरच मशीन आहे. आता तुम्ही बघितलं, आता वैरण इथं कमतोत आहे. एक 50 पेंड्या आणलेल्या आहे. हिला एक 2 मिनिट चालू केली, ती संपून जाणार ती पेंडी. गिअरबॉक्स आहे, याला पिन क्रॉस वापरलेला आहे आणि हँडलवर रिव्हर्स फॉरवर्ड केलेलं आहे. खासदार मॉडेल आहे, ह्याची 55,000 रुपये किंमत आहे. अधिक माहितीसाठी आमचे एक नंबर देतो मी तुम्हाला, 9145150848, 9325389116. ही गेवराईमध्ये ही एक्झिबिशन चालू आहे. हितरच्या आमचे जी डिस्ट्रीब्युटर आहे ते त्यांचे नंबर आहे ती, त्यांना तुम्ही कॉल करून पूर्ण माहिती मागवून घ्या व्हॉट्सअपला. वावर है तो पावर है.